डॉक्टर सौ ऋतुजा ऋषांक चव्हाण गवई यांच्या वाढदिवसानिमित्त आज बेलगाव व गोहगाव येथे भव्य मोफत आरोग्य शिबिर संपन्न झालंय. राजमाता जिजाऊ सामाजिक फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर ऋतुजा चव्हाण गवई यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज मेहकर तालुक्यातील बेलगाव व गोहगाव येथे भव्य मोफत आरोग्य शिबिर संपन्न झाले असून या शिबिराला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली दिसून आली. डॉक्टर सौ ऋतुजा चव्हाण यांचे पती ऋषांक चव्हाण अध्यक्ष डोणगाव अर्बनच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक कार्यक्रमात अग्रेसर असतात. मात्र त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत त्यांची पत्नी डॉक्टर ऋतुजा चव्हाण ह्या सुद्धा आता सामाजिक कार्यात अग्रेसर दिसून येत आहेत. त्यांचे वाढदिवसाचं औचित्य साधून बेलगाव गोहगाव या ठिकाणी भव्य मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केले. या शिबिराच्या माध्यमातून नागरिकांनाही मोठ्या प्रमाणात लाभ घेतलाय. यावेळी तपासणीसाठी तज्ज्ञ डॉक्टर राहुल विश्वास चनखोरे, डॉक्टर पवन नारायण पांडव, डॉक्टर विशाल अर्जुनराव बाजड, डॉक्टर प्रवीण भुजंगराव टाले यांची उपस्थिती होती. तर या विशेष कार्यक्रमाला उपस्थित मध्ये गोहगाव येथील सरपंच प्रदीप काळे, राजमाता सामाजिक फाउंडेशनच्या अध्यक्षा कल्पना टाले, स्वाभिमानीचे ज्ञानेश्वर टाले, डोणगाव अर्बनचे अध्यक्ष ऋषांक चव्हाण व समस्त कर्मचारी, पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, डोणगाव, बुलढाणा.